हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या भूगोलच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. आज आपण भूगोलची मॉडेल आन्सर शीट बघणार आहोत, जे board exam board exam conduct करतात त्या बोर्डाने प्रोव्हाइड केलेली ही दोन हजार तेवीसची मॉडेल आन्सर शीट आहे. तर जे काही बोर्डाचे पेपर चेक करण्यासाठी शिक्षक नेमले जातात त्यांना हा मॉडेल आन्सर शीट दिली जाते की याच्या माध्यमातून तुम्हाला चेक करायचा आहे पेपर, अशा प्रकारे तुम्हाला पेपर चेक करायचा आहे. तर आपल्याला यातून कळेल की कशा प्रकारे आपल्याला उत्तर लिहायचे आहे, जेणेकरून आपल्याला आउट ऑफ मार्क पडतील. आपल्याला काय येत आहे ते लिहिणं अपेक्षित नाही, तर एक्झामिनरला काय हवं ते आपल्याला यातून माहीत पडेल आणि मग आपल्याला अशा प्रकारे चांगल्यात चांगले मार्क पडतील. तर ही मॉडेल आन्सर शीट आहे. तर बघू शकता प्रश्न क्रमांक एक असतो, दिलेल्या सूचनानुसार खालील जे काही उपघटक आहे ते सोडवावेत. तर साखळी पूर्ण करा, पहिलं असतं साखळी पूर्ण करा. मग वाहत सागरी वाहतूक, बंदराचा विकास, व्यापारास अनुकूल. दुसरा आहे कार्यशील लोकसंख्या, वयोगट पंधरा ते एकोणसाठ, मनुष्यबळाची उपलब्धता, दंतूर किनारा, प्लवंग, मासेमारी पूरक क्षेत्र, चार माथेरान, द पर्यटन आणि इकडे तृतीयक व्यवसाय. पाचवं मृदाशास्त्र, मातीची निर्मिती व गुणधर्म आणि प्राकृतिक भूगोल. अशा प्रकारे लिहिणं अपेक्षित असतो. असाच बॉक्स फाडणे अपेक्षित असतो. काही मुलं काय करतात, नवनीतमधलं बघतात आणि एक सागरी वाहतूक डॅश बंदराचा विकास डॅश व्यापारास अनुकूल असं लिहितात. असं बिलकुल लिहायचं नाही. बोर्ड म्हणतात की तुम्ही जशी आकृती काढून दिलेली असते पेपरमध्ये त्याच प्रकारे तुम्ही आकृती काढणे व अ मधले कोणतेही घटक मागे पुढे करायचं नाही. एक दोन तीन चार पाच हे सिक्वेन्सनेच राहू द्यायचं. फक्त ब आणि क मधले घटक पहिल्याला जे अनुकूल आहे तशा प्रकारे बदलवायचे. दुसरं होतं चूक की बरोबरमध्ये, तर डायरेक्ट उत्तर दिलंय चूक चूक बरोबर बरोबर बरोबर. तर हे आपण मी प्रश्न वाचतो काय होते नेमके ते तुम्हाला कळेल, चूक बरोबरमध्ये नेमकं काय होतं. तर दोन हजार तेवीसचा हा पेपर आहे, दोन हजार तेवीसचा पेपर आहे माझ्याकडे. त्यात बघा चूक बरोबरमध्ये विचार होतो, लोकसंख्येचे वितरण सर्वत्र समान असते, तर चूक आहे, सर्वत्र समान नसते. भौगोलिक विविधता ही व्यापारास कारणीभूत नसते, असते भौगोलिक विविधता, त्यामुळे इथे चूक आहे. तिसरं होतं प्रादेशिक विकास हा प्राकृतिक रचनेवर अवलंबून असतो, बरोबर आहे. भूगोल विषय स्वरूप गतिशील आहे, हे सुद्धा बरोबर आहे. आणि भूगोल विषयाचा अभ्यास आंतरविद्याशाखीय आहे, हे सुद्धा बरोबर आहे. नंतर प्रश्न क्रमांक क होता, अचूक पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तर पहिलं होतं अक्षांशाशी थेट संबंध नसलेला व्यवसाय म्हणजे खाणकाम, क वाला बरोबर लिहिणे होतं. संयुक्त संस्थान औद्योगिक विभाग देशाच्या ईशान्य भागात स्थापन झालेले आहेत.
तर तिथे कोळसा व लोह खनिज भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. तिथे कोळशाची आणि लोह जे हे आहेत खनिज आहे ते भरपूर प्रमाणात तिथे उपलब्ध आहे, हे लिहिणे अपेक्षित होतं. तिसरं होतं ट्रान्स ऑस्ट्रेलियन जी काही रेल्वे मार्ग आहे ते पर्थ टू सिडनी आहे उत्तर. नंतर होतं रोम, जो की स्ट्रिबो हा तत्वज्ञ रोमचा होता. प्रश्न होता पाचवा, ग्रेस पिरियड पृथ्वीचे वर्णन या पुस्तकात लिहिले आहे तर हेकेटस. पुस्तकाचे लेखक कोण आहे? हेकेटस. नंतर ड बघा, तर अशा प्रकारे तुम्हाला लिहिणं होतं दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका, आफ्रिका, आशिया हे लोकसंख्येचे वितरण खंडानुसार चढत्या क्रमाने लावलं आहे. चढता क्रम म्हणजे पहिले कमी, नंतर कमी, नंतर बघा पहिले सर्वात कमी, नंतर त्याच्याहून थोडं जास्त, नंतर थोडं जास्त आणि आखरी सर्वात जास्त. ड आशिया खंड सर्वात जास्त आहे, त्याच्यापेक्षा थोडं कमी आफ्रिका, त्याच्यापेक्षा थोडं कमी उत्तर अमेरिका आणि सर्वात कमी दक्षिण अमेरिका. त्यामुळे असा क्रम लावलेला आहे त्याचा. नंतर भांडवली गुंतवणुकीनुसार उद्योगाचा चढता क्रम, पहिले काही मग सूक्ष्म राहील सर्वात कमी, त्याच्याहून जास्त लघु, त्याच्याहून जास्त मध्यम आणि त्याच्याहून सर्वात मोठं म्हणजे मोठे उद्योग, असा क्रम लावलेला आहे. चुकीचा गट ओळखा. आता चुकीचा चार चार गटापैकी एक चुकीचा गट होता ते ओळखायचा होता. चुकीचा गट ओळखा, सातपुडा, दक्कन, आल्प्स, रॉकीज. दुसरा होता यवतमाळ, अमरावती, सोलापूर, पालघर. तिसरा होता थर, सहारा, कलहारी, गोबी, मराठवाडा, खानदेश, विदर्भ, कोकण. तर कोणता असणार चुकीचा गट ओळखामध्ये? सातपुडा, दक्कन, आल्प्स आणि रॉकीज, कारण दक्कनचं पठार आहे, बाकी सर्व काय आल्प्स, रॉकीज, सातपुडा पर्वतरांग आहे. Then अचूक गट ओळखामध्ये दूरध्वनी, मोबाईल, इंटरनेट आणि दूरदर्शन हे बरोबर आहे. नंतर आहे चुकीचा घटक ओळखा. चुकीचा घटक ओळखा. जगातील आंतरराष्ट्रीय विमानतळ असणारी शहरे पूर्वेकडून पश्चिमेकडे, तर Tokyo, Delhi, London, New York. Main म्हणजे इथून सुरू होतो. आधीचे तर ते ऑब्जेक्टिव्ह असतात, जे एक बरोबर लिहिला तर एक उत्तर बरोबर आला तर एक मार्क येतील, पण इथून महत्त्वाचा असतो प्रश्न क्रमांक दोन, भौगोलिक कारणे लिहा कोणतेही चार. तर सहापैकी कोणतेही चार भौगोलिक कारणे लिहायचे आहे. कसं लिहिणं अपेक्षित असतं सर? तर खालीलपैकी कोणतेही तीन मुद्दे तीन गुण दिले जातील. तीन गुणासाठी तीन मुद्दे लिहिणे अपेक्षित आहे. जसं तुम्ही जर छोटे छोटे मुद्दे असेल एका एका लाईनीचे तर सहा मुद्दे लिहू शकता. तर पहिलं तर लोकसंख्ये ये जा सुलभ. प्रश्न पहिला काय होता? वाहतुकीच्या सोयीमुळे लोकवस्तीत वाढ होते, तर लोकसंख्या ये जा सुलभ होते. विविध व्यवसायांना प्रोत्साहन व नवनवीन भूमी, प्रदेशाचा शोध, बंदराचा विकास, नागरीकरणास चालना, प्रदेशाची सुलभता, वाहतुकीच्या मार्गाचा वापर, यापैकी कोणते तीन मुद्दे लिहिणे अपेक्षित होते. नंतर दुसरा प्रश्न होता आपल्याला की नगराची वाढ ही भूमी उपयोजनाशी निगडीत असते. तर नगराची वाढ, जमिनीची निकड वाढते, निवासाची मागणी.
त्याचबरोबर बांधकाम क्षेत्र, वाहतुकी सुविधा, शैक्षणिक सुविधा, वैद्यकीय सुविधा हे सगळं तुम्हाला लिहिणे अपेक्षित होतं. तिसरा प्रश्न होता, कॅनडामध्ये लाकूडतोड व्यवसाय विकास झालेला आहे. तर बघा, सुरक्षितपणे वने आढळतात, मऊ लाकूड असतो, एका जातीचे वृक्ष असतात, वर्गीकरण सुलभ होतं, सुगम वाहतूक असतो, हिवाळ्यात लाकूडतोड होता येते, उन्हाळ्यात बर्फ वितळतो आणि नंतर मग ते लाकडाची नैसर्गिक वाहतूक होते, ते कारखान्यापर्यंत सुलभ वाहतूक होते. हे सर्व लिहिणे अपेक्षित होतं. नंतर तो कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक फळ प्रक्रिया उद्योग स्थापन झाले आहेत. तेथे चौथ्याचं हे लिहिणं होतं. अनुकूल हवामान आहे, अनुकूल मृदा आहे, विविध फळाची उपलब्धता आहे, उत्पादन घेतलं जाते, ते फळं तिथे प्रसिद्ध सुद्धा आहे, नाशवंत माल आहे, स्थानिक कामगार असतात, प्रक्रिया उद्योग सुद्धा केला जातो. पाचवं होतं तृतीयक आर्थिक क्रियांमध्ये सेवा आणि विनिमय यांचा समावेश होतो. आणि सहावा प्रश्न होता पर्वतीय म्हणजेच हिमालयीन पर्वतीय प्रदेशात विकास फारसा झालेला नाही. तर हे बघा, बघू शकतो तुम्ही की जगातील सर्वात उंच पर्वत म्हणजे हिमालय, मग दुर्गम प्रदेश, बर्फाच्छादित तीव्र उत्तराचा, जंगलयुक्त प्रदेश, अनुकूल हवामान नाही, मानवी वस्तूस अनुकूल नाही, सगळं प्रतिकूल आहे, दळणवळणास सुविधा नाही, रोजगार देखील नाही, व्यापार देखील मर्यादित आहे. हे सगळं तुम्हाला लिहिणे अपेक्षित होतं. पॉईंट असेच पॉईंट लिहायचे आहे आणि हे सर्व पॉईंट कुठे दिलेले आहेत तर नवनीतच्या गाईडमध्ये पॉईंट दिलेले आहेत. तर तुम्ही जास्त न लिहिता त्यातले फक्त तीन पॉईंट लिहिणे अपेक्षित होतं तीन गुणासाठी. नंतर इथे फरक स्पष्ट करामध्ये काय म्हटलं आहे, सूचना दिली आहे की खालीलपैकी कोणतेही तीन मुद्देच लिहिणे अपेक्षित आहे. नवनीतमध्ये आठ दहा मुद्दे दिले जाते, पण तीन गुणाला फक्त तीन मुद्दे अपेक्षित असतात. तर पहिला टप्पा आणि पाचवा टप्पा याच्यातले एवढे साठ सात सात पॉईंट दिले आहेत, त्यातले कोणते तीन पॉईंट, जसं अतिशय स्थिर असू शकतात, ऋणात्मक वाढीचा टप्पा म्हणतो, जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही जास्त असतो, पाचव्या टप्प्यात दोन्ही समान असतो जन्मदर आणि मृत्यूदर. इथे आर्थिक स्थिती विकसित नसते पहिल्या टप्प्यात, तर पाचवा टप्पा आर्थिक स्थिती विकसित असते. इथे प्राथमिक क्षेत्रातील व्यवसाय असतात पहिल्या टप्प्यात, इथे पाचव्या टप्प्यात द्वितीय तृतीयक व्यवसाय देखील वाढतो. पहिल्या टप्प्यात मोठी कुटुंब असतात, इकडे लहान कुटुंबीय होतं पाचव्या टप्प्यात. पहिल्या टप्प्यात आरोग्याच्या सुविधाचा अभाव असतो, पाचव्या टप्प्यात आरोग्याच्या अतिशय विकसित सुविधा असतात. पहिल्या टप्प्यात कोणताही देश नाही, परंतु पाचव्या टप्प्यात स्वीडन आणि फिनलँड हे सारखे देश आहेत आणि हे दोन्ही देश आपल्याला नकाशामध्ये दाखवासाठी येतो, त्यामुळे स्वीडन आणि फिनलँड करून ठेवा नकाशा दाख नकाशामध्ये दाखवण्यासाठी. विस्तारणारा आणि संकोचणारा मनोरा दिला, तळ विस्तारत जाणार असतो, संकोचणाराचा तळ संकुचित असतो, विस्तारणारा शीर्षाकडे निमुळता असतो, तर संकोचणारा शीर्षाकडे संकुचित असतो. याचाच अर्थ वाढत्या वयानुसार मृत्यूदर जास्त वाढत जातो, जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही जास्त असतो विस्तारण्यामध्ये, संकुचितमध्ये दोन्ही दर कमी असतो. केंद्रित वस्ती, विखुरलेली वस्ती, मळ्याची शेती, विस्तृत व्यापारी शेती हे सगळं तुम्ही बघून घ्या. पी डी एफ सुद्धा मिळतील व्हॉट्सअपला, टेलिग्रामला, इथे पण तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. घरे दाट असतात, संख्या जास्त असतात केंद्रित वस्तीमध्ये. विखुरलेली वस्तीमध्ये घरे विरळ असतात, संख्या कमी असतात. केंद्रीकरणात घरे एकमेकाजवळ असतात, इकडे खूप अंतर असतं घरांमध्ये.
प्राथमिक व्यवसाय, द्वितीयक व्यवसाय सुद्धा दिलेला आहे. नंतर नकाशा, नकाशात कसे स्थान दाखवायचे तर हे बघू शकता. असं त्यांना आयडली दिला जातो एक, अशा खुणा त्यांना दिलेला असतो. तर कालव्यासाठी तुम्हाला अशी खूण दिली दाखवायची आहे जास्त करून. ओके, कालव्यालाही ठरवून दिलेली आहे. इकडे हिमालय वगैरे दाखवायचं असलं तर अशीच असलं पाहिजे. लोकसंख्येचं वितरण सहसा आपण डॉट डॉटने दाखवतो. जर जास्त डॉट दाखवले तिथं जास्त लोकसंख्या, विरळ लोकसंख्या असलं तर कमी डॉट. हे काही चिन्ह लक्षात ठेवायचे आहेत तुम्हाला. नकाशाचे वाचन करून पुढील प्रश्नाचे उत्तर द्या. तर हे काही उत्तरे आहेत. स्वमतला तुमचं जे स्वमत असेल त्याला मार्क दिले जातात. प्रश्न क्रमांक पाच होता की खालील संक्षिप्त टिपा लिहा. हा सुद्धा महत्त्वाचा आहे, त्यामुळे याला वाचतो मी आता. कारण संक्षिप्त टिपामध्ये तुम्हाला काय लिहिणे महत्त्वाचं आहे बघा. खालीलपैकी कोणतेही चार मुद्दे लिहा. चार गुणाला चार मुद्दे. भूगोलाचं एक म्हणणे आहे की एक मुद्दा एक गुणासाठी स्पष्ट करा. तर पहिला होता टिपामध्ये प्रश्न भूरचनेचा लोकसंख्येवर परिणाम. मग पर्वत, पठार, मैदान, किनारपट्टी प्रदेश, सागरी बेट आणि याचं उदाहरण. ह्या एवढे भूरचनेचे जे प्रकार आहेत त्याचा लोकसंख्येवर परिणाम आणि त्याचे उदाहरण द्यायचे होते. दुसरा प्रश्न होता की लोकसंख्येची व्यावसायिक संरचना. मग कार्यशील लोकसंख्या पंधरा ते वयोगट कोण्या याच्यात काम करतात, स्त्री पुरुष कोण्या याच्यात काम करतात, कार्यशील लोकसंख्येची टक्केवारी किती आहे, मग आर्थिक विकासाचा स्तर कसा असतो, आर्थिक विकासाचा मापदंड काय, व्यवसायाचे स्वरूप काय. तिसरा प्रश्न आहे व्यापारात वाहतुकीची भूमिका. हे सगळे त्याचे आहे. वाहतुकीचा उद्देश, वाहतुकीचे मार्ग, अंतर्गत आंतरराष्ट्रीय व्यापार, भौगोलिक घटकांचा प्रभाव, आर्थिक विकासात चालना. चौथा प्रश्न होता प्रादेशिक विकासावर परिणाम करणारे घटक आणि भूगोल अभ्यासकाची कौशल्य. तर हे सर्व इथे दिलेले आहे. कौशल्य बघा, कार्यकारण भाव, माहिती संकलन, आंतरशाखीय गतिमान, संगणक व संकलित प्रणाली, G I G P S, G I S, नकाशा तयार करणे. याच्यातले कोणतेही चार मुद्दे लिहिणे अपेक्षित होते. प्रश्न क्रमांक सहा येतो, उतार्याचे वाचन करून पुढील प्रश्नाचे उत्तर लिहा. ते हे उतार्याचे वाचन करून लिहायचं होतं. डायग्राम बघा, पहिली अशी काढणे अपेक्षित होतं लोकसंख्या संक्रमण सिद्धांताची. स्थिरावलेला मनोरा असा काढणं अपेक्षित होतं. आणि इकडे भूगोल अभ्यास, भूगोलाच्या विविध शाखा. सविस्तर उत्तरे लिहा कोणतेही एक प्रश्न. तर पहिला प्रश्न होता आपल्याला की सखोल उदरनिर्वाह शेतीबद्दल माहिती लिहा. तर त्याचे वैशिष्ट्य लिहायची होती, सखोल उदरनिर्वाह शेती, त्याचं वितरण कुठे कुठे ते लिहायचं होतं, फायदे, त्या त्याच्या समस्या. ओके, नंतर प्रश्न होता उद्योगाच्या स्थानिकीकरणावर प्राकृतिक घटकाचा परिणाम. तर प्राकृतिक रचना, हवामान, खनिज संपत्ती, पाणी, जमिनीची उपलब्धता ह्या घटकांचा परिणाम लिहिणे अपेक्षित होतं. एक मुद्दा दोन मार्क. अशा प्रकारे तुम्हाला लिहिणे अपेक्षित होतं. हे मॉडेल आन्सर शीट तुम्हाला मिळून जाईल टेलिग्रामला, व्हॉट्सअप चॅनलला. मोस्ट करून मी व्हॉट्सअपला टाकतो, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन राहा सगळ्यांनी. टेलिग्रामला सुद्धा टाकतो, बट कधी विसर पडला पण व्हॉट्सअप ग्रुपला सगळं मटेरियल लवकर पोचतो.
ठीक आहे, तुम्हाला कळालं असेल बोर्ड एक्झामचा पेपर कसा लिहायचा आहे, मॉडेल आन्सर शीट काय आहे. धन्यवाद.